पण माय बापो, खेद वाटते की लोकांचा अलीकडच्या काळामध्ये विश्वास नाही राहिला. लोकांना गुरुजी देव देखील मान्य नाही राहिला. अलीकडच्या काळामध्ये कोरोनासारखा महाभयंकर आजार येऊन गेला, बरोबर की नाही? कोरोनासारखा महाभयंकर आजार येऊन गेला. या आजारामध्ये कित्येक तरी लोक मेले. काय कित्येक तरी लोक मेले. आणि मरत असताना कित्येक तरी लोकांनी लोकांनी सांगितलं की या जगामध्ये कोरोना कुणी आणलाय? तुमच्याकडे आला नव्हता काय कोरोना? कोरोना कुणी आणलाय म्हणे? देवाने आणलाय. चीनने नाही, कुणी आणला म्हणे? देवानेच आणलाय. लोक येडवणी करायला लागली म्हणून, बरोबर एक नाही? ऐका ना. आणि यावेळेस आमच्या एखाद्या माळकरी बाबाच्या गळ्यामध्ये माळ असावी, सकाळ संध्याकाळ माझ्या भगवंताचं दर्शन घेत असावे. आणि दर्शन घेत असताना मायबाप मायबापू एखाद्या माझ्या माळकरी बाबाने माझ्या मंदिरामध्ये जावं आणि जात असताना एखाद्या नास्तिक व्यक्तीने समोर येऊन सांगावं का हो बाबा कुठे चाललात? सांगावं त्यांनी, मी चाललोय माझ्या दत्त प्रभूंच्या दर्शनाला चाललोय. त्यावेळेस त्या नास्तिकाने सांगावं का हो मग तोंडाला मास्क का लावलंय? काय सांगावं? तोंडाला मास्क का लावलंय? त्यावेळेस आपण सांगावं का हो तो कोरोनासारखा आजार आला म्हणतेत ना, त्याच्यामुळे तोंडाला मास्क लावलं. डॉक्टरने सांगितलं तोंडाला मास्क लावून हिंडा म्हणून. मग त्यांनी आम्हाला ज्ञान शिकावं. त्यांनी काय शिकावं? मग रात्रंदिवस भगवंताचं नामचिंतन करतो, भजन पूजन करतो, मग तुला देव अडीत नाही का? तुझ्यापाशी कोरोना देवाने नाही येऊन द्यायला पाहिजे. ऐक ना, अरे दादा जगात देवच नाही, हे सगळं थोतांड चालू आहे. हे सांगणारे लोक कोरोना तुम्हाला आम्हाला भेटले की नाही बाबा? भेटले होते, बरोबर आहे की नाही? या प्रकारचा नास्तिक लोकांचा बाजार या भूतलावरती वाढला म्हणून आपल्यावरती नको नको त्या प्रकारचे आघात यायला लागले मायबाप हो. आपल्यावरती नको नको त्या प्रकारचे संकट यायला लागले मायबाप हो. आणि आपल्यावरतीच नको नको त्या प्रकारच्या महामाऱ्या यायला लागल्या मायबाप हो. याचं कारण काय? लोकांचा देवावरती काय नाही राहिला, विश्वास नाही राहिला. ऐका बरं का, तर देवावरती विश्वास ठेवा मायबाप हो. तुमच्यावाल्या कुठल्याही दुःखामध्ये, कुठल्याही संकटामध्ये तो भगवंत आल्याशिवाय राहत नाही. फक्त त्या देवाविषयी अंतकरणामध्ये एक मंदिर तयार करा. काय करा? मंदिर तयार करा. ऐका ना, तुमच्या जरी जर मंदिरात जाणं होत नसेल ना मायबाप हो, तर जाऊच नका. तुमच्या जरी जर गळ्यामध्ये तुळशीची माळ जर घालणं होत नसेल तर ती घालूच नका. कपाळावरती अष्टगंध बुका जर लावणं होत नसेल ना मायबाप तर तो लावूच नका. फक्त अंतकरणातून कधीतरी त्या दुःखाच्या काळामध्ये त्या देवाला हाक मारून बघा मायबाप हो, तो देव आल्याशिवाय राहणार नाही मायबाप हो, तो देव आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अनुभव आला असेल की तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आलं असेल. या भूतालावरती असा एकही माणूस नाही की ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये दुःख नाहीये, बरोबर की नाही? तुमच्या देखील आयुष्यात दुःख आले असेल आणि कधीतरी त्या देवाला तुम्ही हाक मारली असेल. ऐका, एखाद्या व्यक्तीचा मुलगा ऍक्सिडेंट होऊन दवाखान्यामध्ये ऍडमिट असावा मायबाप बरं का, तुमचा नाही आमच्या इकडचं सांगतो. एखाद्या व्यक्तीचा मुलगा दवाखान्यामध्ये ऍडमिट असावा आणि ऍडमिट असल्याच्या नंतर प्रत्येक दवाखान्यामध्ये कुठे दत्ताची मूर्ती असते, कुठे साईबाबाची मूर्ती असते, कुठे गणपतीची मूर्ती असते. असते की नसती? दवाखान्यात जाता तुम्ही सगळे? असते की नसती? आणि दवाखान्यामध्ये मूर्ती असल्याच्या नंतर घरातील एखादी व्यक्ती ऍडमिट असावी, न कळत आमच्या या आईनं त्या दवा दवाखान्यातल्या त्या मूर्तीपाशी, त्या मंदिरापाशी जावं आणि हात जोडावे. काय देवा एवढ्या संकटातून बाहेर कर रे बाबा, एवढ्या संकटातून काय कर, बाहेर काढ. तो देव काढतो बरं का तुम्हाला मला दुःखातून बाहेर. तो देव काय करतो? काढतो बरं का. ऐका बरं का.